गेली दहा वर्षे radhanagari सामान्य माणसाची दिशाभूल करून पन्नास
खोक्याच्या आमिषाने गुवाहाटीला देऊन ठोकणाऱ्यांना.
बिद्री निवडणुकीत सभासदांनी चारीमुंड्याचीत केले. त्या रागापोटी रात्रीच्या वेळी बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पाची चौकशी केली. कारखान्याच्या पासष्ट हजार सभासद व ऊस उत्पादकांच्या कष्टावर उभारलेल्या कारखान्याची बदनामी करण्याचे पाप आमदार prakash abitkar यांनी केल्याचा आरोप बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार K P Patil यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केला. K P Patil म्हणाले, सत्तेचे दहा वर्षे विकास कामे कमी आणि बिद्रीच्या प्रगतीला अडथळा जास्त अशी कारकीर्द आमदार आबिटकर यांची राहिली. केवळ बिद्री आणि K P Patil यांच्या द्वेषाने पछाडलेल्या आबिटकर यांनी गेल्या दोन पंचवार्षिक मध्ये दिवस आणि रात्र बिद्रीची प्रगती कशी रोखता येईल यासाठीच ते शासन दरबारी प्रयत्न केले. अल्पभूधारक शेतकऱ्याला सभासद होता यावे यासाठी आम्ही केलेला प्रयत्न त्यांनी न्यायप्रविष्ट केला. बिद्रीच्या प्रगतीचा शिलदार ठरलेला सहवीज प्रकल्पाला अडचणीत आणण्याची भूमिका घेतली. इथेनॉल प्रकल्पाचे इरादापत्रक, लायसन कोणी अडवले हे कारखान्याच्या सभासदांना माहिती आहे. विस्तारीकरण मंजुरीच्या फायली सत्तेच्या जोरावर तब्बल दोन वर्ष निर्णयाविना अडकवून ठेवल्या. टेस्ट ऑडिटसाठी संबंधित अधिकाऱ्यांच्यावर सत्तेचा गैरवापर करून दबाव टाकला. गुवाहाटी रिटर्न आमदारांना जनतेच्या मनातील खदखदीची जाणीव झाल्याने त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानेच ते कुरघोडीचे राजकारण करत आहेत. त्यातूनच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना सत्तेच्या जोरावर दडपशाहीने बिद्रीची तपासणी करण्यास भाग पाडले. त्यांनी कितीही चौकशा करू देत, सत्य काय आहे ते लवकरच जनतेसमोरील येईल, असे K P Patil यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.